त्याचं काहीच नको, मला फक्त न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, न्याय पाहिजे, मला फक्त एवढंच पाहिजे.
असं कुणाच्या गरीबाच्या पोरीवर अन्याय.
मी तिची बारकी बहीण बोलते, माझं नाव ला- लक्ष्मी अमित वाघमारे आहे. मला न्याय पाहिजे सर, मी दुसरं तुम्हाला काहीच मागत नाही. आज माझी सोन्यासारखी बहीण तिथं आहे. अहो तिनं अशी पडल्या, तिच्याकडे बघितलं तर तिनं आम्हाला सोडून गेलं असं पण वाटत नाही. अहो, मला न्याय पाहिजे माझ्या बहिणीसाठी, मला न्याय पाहिजे पाहिजे. तिनं जसं तिला केलाय का नाही मलाही तसाच करायला पाहिजे.
गावात सुद्धा जाऊन मारल्या त्या भाड्याने, गावात सुद्धा जाऊन
कधी आम्ही तिला सुखानं बोलाय नाही. लग्न केल्यापासून तिच्यावर डाऊट घेत होता, त्याला घरच्या माणसावर सुद्धा डाऊट होता, असला नराधम होता तो.
घरी जाऊन मारले मग.
घरचे माणसं त्याला त्याचा बाप, भाऊ, बहिणीचा पोरगा हे कळत नव्हता का, त्यांनी त्याच्यावर पण डाऊट घेत होता.
लेकराला का नुसतं आळ घेत असते बोल- हे बोलायला, नुसतं तिला आरोप घेत असते. माझ्या लेकराला सगळे घरचं घर जात करत असते. लय तर जाऊन सासू करायचं आणि नवरा तर नुसतं आळ घेत असता, कुणावर बी संशय धरायचं. माझ्या लेकराला लग्न झाल्यापासून त्रास यायचा. कुठे कधी माहेरला म्हणून माहेरला येऊ दिलं नाही, कधी बापाला म्हणून बोलते ना, कधी फोनवर बोलतेत नसता. फोनवर फोन लावले की न तिकडून जुडवायचं. माझ्या लेकराला लई काटा काढून घेतले, कशाला बी लई जात होता. कधी बाप म्हणते नाही, कधी भाऊ म्हणते नाही तर.